Welcome to my channel. काही महत्त्वाच्या टिप्स. घरात पाली येऊ नये म्हणून घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपीस किंवा अंड्याचे टरफल ठेवा, त्यामुळे पाली नाहीशा होतील. पावसाळ्याच्या दिवसात बिस्किट मऊ पडू नये म्हणून बिस्किट हवाबंद डब्यात ठेवा आणि त्या डब्यामध्ये थोडीशी साखर घालून ठेवा, म्हणजे बिस्किट मऊ पडत नाही. पावसाळ्यामध्ये साखर किंवा गुळामध्ये मुंग्या होतात, तर ह्या मुंग्या होऊ नये म्हणून एका कागदात कापूर बांधून साखरेच्या किंवा गुळाच्या डब्यात ठेवा. कापुराच्या वासाने मुंग्या नाहीशा होतात. पावसाळ्यामध्ये मुंग्या किंवा झुरळ येत असतील तर घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बोरिक ॲसिड पावडर टाकून ठेवा, म्हणजे झुरळ किंवा मुंग्या येणं थांबेल. कपाटामध्ये ठेवणीच्या कपड्यांचा कुबट वास येत असेल तर कपाटात जुन्या परफ्यूम बॉटल ठेवा. घरातील उंदीर पळवून लावण्यासाठी उंदीर येतात त्या ठिकाणी लाल तिखट ठेवा. नॉनस्टिकच्या तव्याला चकाकी येण्यासाठी तवा गरम करून त्यावर लिंबाचा रस, मीठ, विनेगर, थोडं पाणी टाकून काही वेळानंतर तवा घासून घ्या. यामुळे नॉनस्टिकचा तवा चकचकीत होईल. पुऱ्या अत्यंत खुसखुशीत होण्यासाठी पुरीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं बेसन घाला आणि पीठ दुधाने भिजवा, त्यामुळे पुरीला कलर खूप छान येतो आणि खुसखुशीत होतात. काजू व इतर ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये म्हणून डब्याच्या तळाशी 4 ते 5 लवंगा टाकून ठेवा. मशरूम किंवा अळिंब हे एखाद्या स्पॉन्जसारखं असतं, म्हणून पाण्याने धुतलं तर ते पाणी शोषून घेते. म्हणून अशा वेळी मशरूम धुताना एखाद्या स्वच्छ सुती कपड्याचा वापर करावा. कापड ओला करून हलक्या हाताने मशरूमला स्वच्छ करावे. कांदा खोबऱ्याचं वाटण करत असताना खोबरं कधीही तेलात भाजू नका, कारण खोबऱ्यामध्ये तेलाचा आधीच अंश असतो. मासे खाताना घशात काटा अडकला असेल तर 1-2 केळी खा. कांदा लसूण विरहित मसाल्याची भाजी करायची असेल तर मसाला वाटताना जास्तीत जास्त टोमॅटो घ्या आणि त्यामध्ये एक छोटीशी शिमला मिरची, थोडेसे काजू, तीळ, कोथिंबीर पेस्ट बनवून घ्या. बऱ्याचदा कडधान्य फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याचा वास येतो, तर कडधान्याला लिंबाचा रस लावून ठेवला तर कडधान्याचा वास येणार नाही.
बऱ्याचदा मासे धुताना हाताला माशाचा उग्र वास लागतो, तर अशा वेळी हात धुण्यासाठी चणा डाळीचे पीठ वापरा. त्यानंतर साबणाने स्वच्छ हात धुवून घ्या. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या आजच्या 15 अतिशय सोप्या आणि महत्त्वाच्या किचन टिप्स. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. धन्यवाद मैत्रिणींनो.